मित्रांनो, उन्हं डोक्यावर आलेली आहेत आणि थकायला पण झालंय, तरीही आपला इतिहास किती जणांना माहिती आहे हे विचारल्याशिवाय मी दम घेणार नाहीये. तर चला माझ्यासोबत बघूया. नाही माहिती, आधीच इकडनंच जाऊ, परत इकडनंच जाऊ. नाव तुमचं?
रमेश कदम.
रमेश दादा. बाळा जरा मागे हो. रमेश दादा, मला सांगा, रायगड आणि राजगड यातला फरक माहितीये तुम्हाला? अहो आधीच काय नाही म्हणता, विचार तरी करा जरा, किती सोपं आहे. किंवा या दोन्ही किल्ल्यांची महत्व सांगा मला, छोटी छोटी माहिती सांगा, काही सांगा. राजगड, रायगड आपल्या इतिहासातले मोठे दावेदार आहेत, सिंहाचा वाटा आहे या दोघांचा.
नका माहेर माहिती.
अरे नाही माहिती, चला हरकत नाही, पुढे चल. काका तुम्हाला माहितीये राजगड?
नाही, मी तमिळनाडूच आहे. फक्त एवढं माहिती आहे शिवाजी महाराजा चांगला आहे म्हणून.
तमिळनाडूचा आहे. चांगला आहे, चांगला आहे नाही, चांगले होते.
हा हा बोलतात.
पण दुर्दैव हे आहे की आमची मराठी माणसं एवढं लक्षात ठेवत नाहीत त्यांचं काम.
हे खरं आहे, खरं आहे, हे खरं आहे. याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हा, दिलगिरी नुसती व्यक्त करून कसं चालेल? आपल्या घरातल्या मुलांना कोण शिकवणार हे सगळं?
बरोबर आहे, म्हणून आम्ही marathi शाळेत टाकले.
marathi शाळेत टाकलंय आणि तुमची जबाबदारी संपली. म्हणजे शाळेत शिकवतील शिकवायचं, तर आम्ही काय इथे दुकानात उभे राहणार आणि आमचा आमचा व्यवसाय करणार.
सुनिये.
मुला मुलांका येतो इतिहास, मुलांका येतो,
पण आता ज्या मॅडम,
तुम्हाला का नाही येत?
आम्हाला नाही येत.
का?
मी पहिले मी शिकलेलीच नाही शाळा, ती काय येणार?
हो मॅडम, माझं काय म्हणणं आहे,
इतिहास शिकल्यानेच येतो असं कोणी सांगितलं काकू?
नाही तर माहितीच नाही तर मग काय सांगणार तुम्हाला?
अच्छा, तुम्हाला हा,
माझं म्हणणं असं आहे, आता ज्या आमच्या नागरिक समस्या आहेत ठाण्यातल्या, शैक्षणिक सुविधा बरोबर नाही, वैद्यकीय सुविधा नाही, त्याचबरोबर
यासाठी फक्त आपले आपले नेते जबाबदार नसतात, आपण सगळे जबाब. तो वेगळा विषय आहे आणखीन. माझा सध्याचा विषय फक्त आपल्या marathi लोकांना मराठीबद्दल किती माहिती आहे.
ही मुला शिकतात ना त्यांना माहिती आहे, मुला शिकतात ना त्यांना माहिती आहे.
नाही ना, मुलांना पण माहिती नाही, शाळेत जाऊन फक्त टाइमपास करतात.
हा माहिती तर टाइमपास ते मुद्दाम करतात, पण त्यांना माहिती सगळा मुलांना.
बघा, हिला विचारते मी, इथं शाळेत जाते की नाही, सांग मला राजगड आणि रायगडातला फरक सांग.
नाही.
बघा, हे बघा, ही नवीन माहिती, राजगड म्हणजे राज ठाकरेंचा
राजगड राजगड राजगडावर शिवरायांचा अभिषेक झालेला.
राजगडावर रायगडावर अभिषेक झाला होता.
तसंही रायगडावर झालेला.
चांगली माहिती आहे ही. चला, काहीतरी शिकतायत मुलं, दिसलं मला.
मग तेच सांगितले.
हा, तेच म्हणाले मी. मग काकू इकडे या ना, महाराजांचा इतिहास काही माहिती आहे थोडाफार? असं काय एकदम, हा इतकं काय म्हणजे अगदी आपल्या राजांचा इतिहास आहे तो.
नाही माहिती. नाही ना.
बरं, राजगड आणि रायगडातला फरक?
काय येत?